Chandrapur जिल्ह्यात 12 ठिकाणी चोऱ्या करणाऱ्या अट्टल घरफोड्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंद्रपूर शहरातून अटक केली. सुरेश कामरे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. आरोपीकडून पोलिसांनी 19,10,000चे सोन्याचे दागिने जप्त केले. आरोपी सुरेश कामरे हा मूळचा यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील रहिवासी आहे. तो एकटाच घरफोड्या करीत होता. तो 20 वर्षापासून चोरी, घरफोडी इतर गुन्ह्यात फरार असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात त्याने 12 घरफोडीचे गुन्हे केले आहेत. शुक्रवारी तो चंद्रपूर शहरात सोन्याचे दागिने विक्रीकरिता फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 2,61,000चे सोन्याचे दागिने आढळले. पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने वरोरा, भद्रावती, सावली, तळोधी, मूल, नागभीड या ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली दिली. आरोपींकडून 19,10,000चे सोन्याचे व चांदीचे दागिने जप्त केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.